नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnachi Bedi या मालिकेत सिंधू कारमधून चाललेली असते तेव्हा मधुराणी जी असते ती तिथे येते, गुंडांना घेऊन तिथे येते आणि ती मधूवर बंदूक चालवते. बंदूक मधूच्या डोक्या सिंधूच्या डोक्यावर ठेवते मधू. आता मधुराणी जी आहे ती सिंधूच्या डोक्यावर बंदूक ठेवते तेव्हा मधू म्हणते की राघवला मी माझ्या खोट्या गुन्ह्याखाली म्हणजे मी मेले असं ह्या गुन्ह्याखाली अडकवलं आहे आणि त्याला कैद करून ठेवलं आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि आता मी तुझा देखील खून करणार आहे जेणेकरून राघव माझा कायमचा बनून जाईल, माझा राघव होईल तो कायमसाठी. आता सिंधू म्हणते मधू तुझा खेळ खल्लास झालाय, तर तू तू जे काही सगळं बोलली ते सगळं रेकॉर्ड झाले. आणि वरती मधू बघते तर ड्रोन कॅमेरे फिरत असतात आणि त्यामध्ये मधूने जे काही बोललं ते रेकॉर्ड झालेलं असतं. आता सिंधूने तिच्या हुशारीने हे सगळं केलेलं असतं, त्यामुळे आता मधू जी आहे ती अडकणार असते. आता सिंधू जी आहे मधूच्या हातातली बंदूक हिसकवण्याचा प्रयत्न करते आणि त्या दोघींच्या झटापटीत जी बंदुकीची गोळी असते ती चालली जाते. आता बंदुकीची गोळी मधूला लागेल की सिंधूला हे माहीत नाही, परंतु आता मालिकेमध्ये एक मोठा ट्विस्ट समोर येणार आहे. त्यामुळे तुम्हाला Lagnachi Bedi ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.